तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
समाजसेवक व रत्नशास्त्री ए एच उर्फ पप्पू अण्णा मोतीवाला यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. सुप्रसिद्ध रत्नशास्त्री व थोर समाजसेवक म्हणून ओळख असणाऱ्या स्वर्गीय एच ए मोतीवाला यांच्या विचारांचा व कार्याचा वारसा पुढे समर्थपणे नेणारे त्यांचे सुपुत्र समाजसेवक व रत्नशास्त्री ए एच उर्फ पप्पू अण्णा मोतीवाला यांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस करण्यात आला. या निमित्ताने तेवीस जुलै रोजी अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यानिमित्त अनेक मान्यवरांनी ए एच मोतीवाला यांना भरभरून शुभेच्छा व आशीर्वाद दिले. समाजातील अनेक उपक्रमामध्ये अग्रेसर व गरजूंना नेहमी मदतीचा हात पुढे करणारे पप्पू अण्णा यांनी अनेक सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत बर्थडेचा केक कट केला. यावेळी निपाणी शहरासह युवा वर्ग या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित होता.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.